भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट घोटाळ्यातील मुख्य आरोपी पुंडला अटक. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये तब्बल 21 कोटी रुपयांच्या ठेवींचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याला काल दिनांक 1 डिसेंबर रोजी MIDC पोलिसांनी पंढरपुरात अटक केली आहे. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी 30 कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी 20 कोटी अशा 50 कोटी रुपयांच्या ठेवी गुंतवल्या आहेत. या मल्टीस्टेटचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याच्या विरुद्ध अहिल्यानगरच्या MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गेली 3 ते 4 महिने तो फरार होता. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याचे सपोनी माणिक चौधरी यांच्या सूचनेनुसार पोसई जाधव आणि त्यांच्या पथकाने केली आहे.